हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आपल्या गोष्टीचे नाव आहे बुडबुड घागरी. एक खूप मोठे जंगल होते. त्या जंगलामध्ये अनेक प्रकारचे जंगली प्राणी होते. आता जंगली प्राण्यांमध्ये काहींमध्ये दुश्मनी होती तर काहींमध्ये मैत्री होती. त्यापैकी एक माकड, एक मांजर आणि एक उंदीर या तिघांमध्ये फार अशी घट्ट मैत्री होती. हे तिघही मित्र रोज उठल्यानंतर सकाळी जंगलामध्ये खेळत, उड्या मारत आपल्या आयुष्याचा आनंद घेत होते. एक दिवस काय झाले की त्यांनी ठरवले की आपण तिघा मित्रांनी मिळून खीर बनवायची. मग ठरलं तर त्याप्रमाणे सगळे आपल्या आपल्या कामाला लागले. तर माकडाने पातेले आणले, उंदराने रवा आणि साखर आणली, मांजराने दूध आणले. सगळ्यांनी मिळून लाकडं गोळा केली आणि मांजराने चूल पेटवली आणि छानपैकी त्यांनी खीर तयार करायला सुरुवात केली. मग काय, हसत खेळत गप्पा गोष्टी करत तिघा मित्रांची खीर तयार झाली. खीर गरम होती तोपर्यंत त्यांनी ठरवले माकड आणि उंदीर दोघंही नदीवर जाऊन आंघोळ करून येतील. तोपर्यंत ते जाताना मनीमावशीला म्हणाले की मनीमावशी, अगं तू खिरीची राखण कर बरं का, आम्ही नदीवरून आंघोळ करून येतो, मग सर्वांनी मिळून आपण खीर खाऊया. तर मनीमावशी हो म्हणाली. मनीमावशी राखण करायला थांबली. खिरीचा छान वास सुटला होता. मनीमाऊला खूपही खूप जोरात भूक पण लागली होती. तिला वाटले आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय कळणार आहे. म्हणून मनीमाऊने थोडी खीर चाखून बघितली तर तिला खीर खूपच आवडली. मग मनीमाऊला काय राहावेनाच, तिने आणखी थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली. मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचं सोंग घेऊन तिथेच पडून राहिली. काही वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले. त्यांनाही खूप भूक लागली होती. ते विचार करत होते की चला आता आपण जाऊन खिरीवरती ताव मारूया. मग ते येऊन बघतात तर काय, पातेले तर रिकामे. त्यांनी विचारले, मनीमावशी, अगं खीर कोणी खाल्ली? मनीमाऊ म्हणाली, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर झोपले होते. पण माकड मात्र हुशार होते. माकडाला संशय आला आणि त्याने ठरवले की एक अक्कल लढवूया आपण. आणि त्याने एक घागर आणली. ते म्हणाले की घागर आपण नदीत उपडी ठेवायची. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्यांनी खीर खाल्ली असे ठरेल.
अगोदर माकड घागरीवर बसले आणि म्हणाले, मी जर खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर बसला आणि तो म्हणाला की मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. पण त्याच्याही वेळेला घागर काही बुडाली नाही. मग मनीमाऊ घाबरत घाबरत घागरीवर बसली. तिचे पाय लटपटत होते आणि घागर हालत होती. ती म्हणाली, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. आणि हळूहळू घागर पाण्यात बुडू लागली. मनीमाऊ गटांगळ्या खाऊ लागली. घाबरून ती ओरडू लागली, मला वाचवा, अरे मला वाचवा, मी परत कधीही खोटं बोलणार नाही आणि मित्रांना फसवणार नाही. अशा प्रकारे मनीमाऊच्या खिरीची चोरी पकडली गेली आणि मनीमाऊची फजिती झाली. पण तिचे मित्र चांगले असल्यामुळे त्यांनी तिला वाचवले बरं का. माकड, उंदीर आणि मांजर यांच्या गट्टीमध्ये मांजरीला आपल्या हावरटपणाचा मोह आवरता आला नाही. का माकड आणि उंदीर आंघोळ करायला गेलेले असताना थोडीशी खीर चाखून पाहता पाहता संपूर्ण खीर मांजरीने फस्त केली. त्यावरून मी खीर खाल्ली नाही हा मांजरीचा खोटारडेपणा माकडाने जास्त वेळ टिकू दिला नाही. या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायला मिळते तर नेहमी खरे बोलावे आणि खोटेपणाची शिक्षा ही आपल्याला नेहमीच मिळते, त्यामुळे खोटे बोलू नये.